बाळंतिणीचा लसूण बनवण्यासाठी आपण लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे. हे असे बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला. हे बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे आपण हा सगळा लसूण चिरून घेणार आहोत. हे आधी असे उभे काप करा. त्यानंतर आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे आणि अजून कोणतं साहित्य लागणार आहे ते लसूण चिरून झाला आहे. आता आपल्याला हे मिरी आणि वेलची खलबत्त्यात कुटून घ्यायचे. हे दोन्ही टाकूया आपण यामध्ये आणि हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे दोन्ही. आता हे वेलची आणि मिरे कुटून तयार आहेत आपले. आता आपण पुढची कृती बघूया. खोबरंसुद्धा तयार आहे. आता बघूया. लोखंडाची कढई तापत ठेवली आहे, त्यात आता गाईचं तूप टाकूया आपण. कोणतंही तूप चालेल, पण गाईचं थोडं हेल्दी असतं म्हणून आता आपल्याला यात हा लसूण टाकून घ्यायचा आहे. हा लसूण आता चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, चांगला लाल होऊ. पण तुम्ही त्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, तुपात व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. सगळी भांडी स्वच्छ वापरा आणि चमचासुद्धा कोरडा पाहिजे आपला. म्हणजे काय होतं, हा लसूण टिकायला मदत होते. वाताच्या सगळ्या दुखण्यावर तुम्ही हा लसूण खाऊ शकता. फक्त बाळंतिणीनंच खायला पाहिजे असं काही नाही. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, गुडघेदुखी किंवा मानेतून कळा येतात, पाठीतून कळा येतात, मणक्यातून कळा येतात, कमरेतून कळा येतात, दुखतं, जिथं जिथं सांध्यांची सूज आहे त्यासाठी हा लसूण खूप खूप उपयोगी आहे. आणि त्यासाठी तो आपण नेहमीच्या खाण्यात ठेवला पाहिजे. फक्त एक चमचा खायचा आहे, याच्यापेक्षा जास्त प्रमाणाचं घ्यायचं नाही. चपातीबरोबर खाल्ला तरी चालणार आहे किंवा वरण भाताबरोबर नुसता तोंडी लावणीसाठी घेतला तरी चालणार आहे. एक चमचा एवढ्या प्रमाणात घ्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, आपली सांध्यांवरची सूज कमी येते. बघा, आता हळूहळू सोनेरी व्हायला सुरुवात झालेली आहे. हलका होतोय लसूण.
बघा हलका झालाय, सोनेरी झालाय तो, दिसायला लागलाय आपल्याला सोनेरी झालेला. आता थोडासा गॅस मी कमी केलाय. अगदी सोनेरी रंगावर छान भाजून घ्यायचा, त्यामुळं काय होतं की तो छान टिकतो. आता आपल्याला हे खोबरं त्यामध्ये घालून भाजायचं आहे. हे आता खोबरं आपण छान त्यात भाजून घेऊया. खोबरंसुद्धा व्यवस्थित तुपावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं चांगलं असंच सोनेरी होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे, लगेचच घाई करायची नाही पुढचं इन्ग्रेडियंट टाकण्यासाठी. खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. आता खोबऱ्यातलं मॉइश्चर आपण काढून घेतलं होतं. खोबरं आधी थोडं कोरडं करून घेतलेलं आहे, असाच ओला नारळ फोडलेला घ्यायचा नाही आहे. खोबरंसुद्धा थोडा वेळ कढईत परतून घ्यायचं, पण हे माझं खोबरं कोरडं झालं होतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं, त्यामुळं मी ते भाजलेलं नाही आहे. पण तुम्ही खोबरं भाजून घ्या, म्हणजे ते टिकायला मदत होते. खोबऱ्यातलं सुद्धा मॉइश्चर आपण काढून टाकलं की ते टिकायला अगदी व्यवस्थित मदत होते. आत्तासुद्धा आपण खोबरं व्यवस्थित त्यासाठीच भाजून घेतो आहोत की आपल्याला फ्रीज बाहेरसुद्धा हा लसूण व्यवस्थित टिकणार आहे. गॅस बारीक करायचा आहे. गॅस जर तुम्ही मोठा केलात तर सगळंच खोबरं जळायला सुरुवात होईल आणि त्याची चव कडवट लागायला लागेल. आता हे जे पावडर आपण बनवून घेतलेली वेलची आणि मिरे ते घ्यायचं आहे. मिऱ्यामुळं गर्भाशय स्वच्छ होतं आणि जो पोटात दुखण्याचा त्रास असतो बाळंतिणीला 1.5-2 महिने तो बऱ्याच अंशी कमी होतो. त्यासाठी आपण मिरे आणि वेलची घेतलेली आहे. आता बघू शकताय तुम्ही छान व्यवस्थित हे भाजलं गेलंय. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. सेंद्रिय गूळ आहे हा, असाच सेंद्रिय गूळ टाका तुम्ही पण. आता आपल्याला हे सगळं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता बघू शकताय तुम्ही मॉइश्चर अजिबात नाही राहिलेलं.
मॉइश्चर ठेवायचंच नाही आहे, व्यवस्थित झालं पाहिजे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हा लसूण भाजत राहणं गरजेचं आहे. बघा, गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे, पण कढई गरमच आहे. त्या गरम कढईत आपण आता आपल्याला हे फक्त हे हलवत राहायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करत राहायचं आहे. नक्की करा ही रेसिपी, अतिशय सुंदर होते. फ्रीजच्या बाहेर सुद्धा ती टिकणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला खोबऱ्यातलं मॉइश्चर काढून घ्यायला लागेल, तरच ती टिकू शकेल. आता यामध्ये आपल्याला कणभर काळं मीठ टाकायचं आहे. हे एवढंसंच मीठ टाकायचं आहे, त्यामुळं टेस्ट छान येईल त्याची आणि गोडसुद्धा बॅलन्स लागेल. त्यासाठी आपल्याला हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बघा, बंद गॅस आहे आता आणि बंद गॅसवर आपण हा लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. खूप छान झाला आहे. नक्की बनवा ही डिश आणि बाळंतिणीसाठी बरणीत भरून ठेवा. फ्रीजच्या बाहेर तुम्ही 1-2 महिनेसुद्धा हा लसूण टिकवू शकता. मस्त झाले, नक्की बनवा ही रेसिपी. आता बघा, असे छोटे छोटे लाडू बनवून ठेवले तरी चालणार आहे आपल्याला. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, मी ही लाडूची क्लिप घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हा लाडू ठेवायचा आहे, हा गोळा ठेवायचा आहे आणि तो गोळा ठेवून आपल्याला हे थोडासा असा बांधून घ्यायचा आहे आणि गरम असल्यामुळं तो फक्त असा आपल्याला शेक करून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय तुम्ही, हा गोल लाडू तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत, कारण हा एवढाच छोटा लाडू खायचा असतो. खूप जास्त प्रमाणात बांधून ठेवायचा आहे, म्हणजे तो झालाय लाडू. आता अशा प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेऊया. बघा, तयार आहे लसूण लाडू. तुम्ही हा असाही चमचाभर घेऊ शकता, असंच चमच्यातून घेऊन खाऊ शकता किंवा मग असे लाडू बनवून ठेवू शकता. दोन्ही प्रकारे खाल्ले तरी सुंदर लागतात, छान होतात लाडू. नक्की बनवून बघा.